नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे व्हेज बोंबील. श्रावण महिन्यात उपवास असतात, त्याच्यामुळे नॉनव्हेज खात नाही, म्हणून आपल्याला व्हेज बोंबील बनवायचे आहेत. कसे बनवायचे, कशापासून बनवायचे ते सुद्धा आपण पाहू. आता मी हे घेतलेली आहे आळूच्या पानांची देठं. आळूची पानं काढून घेतलेली आहे आणि देठं फक्त आपल्याला याच्यात वापरायची आहेत. देठं घेतल्याने आपल्याला सोलून घ्यायची आहे त्याच्यावरची साल. काही वेळ न लागता अगदी झटपट सोलून होतात आणि त्याच्यामुळे काय होतं ते पाहू. आता छान साल काढून घेतलेली आहे देठांची आणि सगळे आपले देठं मस्त हिरवीगार दिसत आहे. पहा, सोलून झालेली आहेत आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यात आपल्याला घालायचं आहे एक ग्लासभर पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला हळद घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये चमचाभर, अर्धा चमचाभर, आणि मीठसुद्धा घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. हळद आणि मीठ कशासाठी घातलेली आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण ही नवीन रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिलीच नसेल, 100% सांगते. आता हळद आणि मीठ घालून आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 5 मिनटं फक्त उकळायचं आहे, जास्त उकळायची नाही. झटपट वाफेवर होऊन जातात उकळून घेतल्याने. उकळी आलेली आहे आणि आपले देठं छान नरम पडलेली आहेत. मैत्रिणींनो, मीठ आणि हळद आणि उकळून का घ्यायची, कारण आळूच्या देठांना खाज असते, जशी पानांना असते तशी, म्हणून आपल्याला मीठ आणि हळद घालून उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला घसा खवखवत नाही. आता उकळून झालेली आहेत, काढून घ्यायची आहेत सगळी आणि थंड करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, थंड कशी करायची आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. आता सगळी आपण काढून घेतल्यानंतर छान नळाखाली आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे थंडही होतात आणि उरले सुरलेला खाजरीपणा निघून जातो. आणि पिळूनही घ्यायचं आहे, त्याच्यात पाणी उरलेलं असेल ते, जसं आपण बोंबिलामधलं पाणी काढतो त्याचप्रमाणे पिळून घ्यायचं आहे. सेम बोंबलाची प्रोसिजर आहे तशी करून घेतलेली आहे आपण आणि एका ताटामध्ये सुटसुटीत करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पिळायचं आहे लिंबू. लिंबू याच्यासाठी पिळायचं आहे, लिंबाने चवही छान येते आणि आपल्या घशाला अजिबात खवखवणार नाही, म्हणून थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे, अर्ध लिंबू. आता लिंबू सगळीकडे लावून घ्यायचा आहे आळूच्या देठांना. आता झालेलं आहे लावून, आपण त्याच्यात मसाले घालायचे आहे. हळद, घरगुती तिखट मसाला आणि थोडासा गरम मसाला. हे सगळं घातल्यानंतर चवीनुसार मीठही घालायचं आहे आणि घालायचं आहे हे 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा असं तांदळाचं पीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता छान आपल्याला त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे सगळीकडे आपलं पीठ व्यवस्थित आणि मसाले पण व्यवस्थित लागतील. अगदी तोंडाला चव देणारी अशी आळूच्या देठांचे बोंबील आपले होणार आहे. कोणाला कळणारसुद्धा नाही हे आळूच्या देठापासून आपण बनवलेले आहे. आता आपण रवा घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे रव्यालासुद्धा चव येते छान. आता आपले आळूची देठं आहेत ती रव्यामध्ये घोळून घ्यायची आहे, जसं आपण बोंबील घोळवतो तसे. आणि तवा गरम झालेला आहे, तेलसुद्धा घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला सगळी व्यवस्थित घोळवून जसं बोंबील घालतो तसं ठेवून घ्यायचं आहे आणि कुरकुरीत असं आपल्याला करून घ्यायचे आहेत आळूची देठं. पहा मैत्रिणींनो, नवीन रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि बोंबलापेक्षाही भारी होईल व्हेज बोंबील.
नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता वरून थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे आणि छान कुरकुरीत अशी आपल्याला व्हेज बोंबील करून घ्यायचे आहेत. अगदी बघताच क्षणी आपल्याला तोंडाला पाणी सुटेल असे बोंबील होणार आहेत व्हेज बोंबील. मैत्रिणींनो, आता पलटी करून घ्यायचे आहेत. एका बाजूने झाले आहेत, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तेवढेच खमंग कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. ताटात ठेवल्यात तुम्हाला कळणारही नाही हे व्हेज बोंबील आहे का नॉनव्हेज. श्रावण महिन्यात नक्की करून पहा बोंबलाची रेसिपी, तुम्हाला नॉनव्हेजची आठवणसुद्धा येणार नाही, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपले कुरकुरीत झालेले आहेत व्हेज बोंबील. आता काढून घ्यायचे आहे आणि बाकीचे राहिलेले आहे ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला हे व्हेज बोंबील कसे वाटले आणि करूनही पहा, ताटात ठेवताच शिल्लक राहणार नाही असे व्हेज बोंबील झालेले आहेत आणि आपल्याला कधीही आपण करू शकतो असे बोंबील आहेत. उपवास असला तरीसुद्धा आपण हे करून साईडला ताटामध्ये तोंडी लावायला घेऊ शकतो. आता झालेले आहेत खमंग कुरकुरीत, वाढून घ्यायचं आहे आणि ताव मारायचा आहे. मैत्रिणींनो, नक्कीच आवडले असेल तर एक लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट आणि लाईकनी आम्हाला अशाच नवनवीन रेसिपी सुचतात आणि तुम्हीही पाहिलं तर बरं वाटतं. याच्यात काही सुचवायचं असलं तरी सुचवू शकता, हे आपलं घरचंच चॅनल आहे समजून सांगू शकता. बाय मैत्रिणींनो, आता सांगते मी तुम्हाला स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटरबद्दल. विरार वेस्ट स्टेशनजवळ नक्कीच तुमच्या आजारावर समाधान मिळेल. एकदा तरी भेट द्या. बाय.